कारण इसापनीतीतल्या काही गोष्टी लय भारी असतात. म्हणजे आताही महाराष्ट्र सरकारमध्ये विकासाचा दुष्काळ आणि योजनांचा सुळसुळाट झालाय. तशी एक गोष्ट सांगतो. मेंढ्यांचा एक कळप होता. मेंढरांच्या कळपामध्ये चाललं होतं की निवडणूक घ्यायची सरपंच पदाची. मेंढरांच्या कळपामध्ये सरपंच पदाची निवडणूक घ्यायची ठरली होती. हा मेंढा, तो मेंढा, ती मेंढी सुरू झाले होते आणि तेवढ्यात तिकडं लांडगा आला. तेवढ्यात तिथं लांडगा आला. तसा लांडगा म्हटला, तुमच्यापेक्षा मी वेगळा आहे, अजिबात घाबरू नका, मला तुमचा सरपंच करा. सगळे म्हणले, तुला सरपंच करून आमचा काय फायदा? लांडगा म्हणला, लई थंडीचे दिवस आहेत, मला तुम्ही सरपंच करा, थंडीच्या दिवसात तुम्हाला प्रत्येकाला एक स्वेटर देतो. तसं छोटंसं कोकरू मेंढीला म्हणलं, आई, हा आपल्याला स्वेटर देणार, स्वेटरला लोकर कुठून जाणार? आई म्हणली, दुसरं तिसरं काय नाही, तो आपलीच भादरणार, आपलीच लोकर भादरणार, त्याचं स्वेटर बनवणार, तेच आपल्याला घालणार. ही आश्वासनांची जी परिस्थिती आहे ही आता राज्य सरकारची.